दत्तगुरूंच्या उपासनेत दानधर्माला खूप महत्त्व आहे बरं का, आणि म्हणूनच दत्त जयंतीच्या दिवशी दानधर्म अवश्य करावा. आपापल्या ऐपतीप्रमाणे करावा, पण करावा. कोणत्या खास गोष्टींचं दान केल्याने लाभ होतो बरं, सांगते ऐका. 4 डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि या दत्त जयंतीच्या दिवशी आता मी काही वस्तूंची यादी सांगते. त्यापैकी कुठलीही एक वस्तू जी तुम्हाला शक्य असेल ती गोर, गरीब, अनाथ, अपंग, असहाय्य लोकांना नक्की दान करा. दान करायच्या वस्तूंची यादी याप्रमाणे: पिवळी चण्याची डाळ, पिवळी मुगाची डाळ, पिवळी केळी, पिवळी मोहरी, पिवळ्या रंगाचा भोपळा, पिवळे वस्त्र, हळकुंड, हळद कुंकवातील हळद किंवा पिवळ्या अक्षदा. यापैकी कुठलीही एक वस्तू एकतर दत्तगुरूंच्या मंदिरात दान करावी किंवा एखाद्या गरीबाला दान करावी. दत्तगुरूंच्या उपासनेचा हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. दत्तगुरूंच्या उपासनेत दत्त जयंतीच्या दिवशी आणखीन काय काय करायला हवं बरं, याबद्दल सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर Lokmat Bhakti चॅनलला नक्की भेट द्या. दत्त जयंतीविषयीची संपूर्ण माहिती, काय करावं काय करू नये या संदर्भातला एक संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळेल, तो सुद्धा नक्की बघा. कमेंट बॉक्समध्ये श्री gurudev dutta लिहायला विसरू नका.